नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, B S C nursing round वनचे निकाल लागून आज जवळपास तीन ते चार दिवस होत आलेले आहेत. राऊंड वनचे जे निकाल आहेत ते आठ ऑगस्ट रोजी लागले होते व ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळालं आहे असे विद्यार्थी चौदा ऑगस्टपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की सिलेक्शन लेटर कशा प्रकारे डाउनलोड करायचं. मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी अद्याप सिलेक्शन लेटर डाउनलोड केलेलं नाही. तर सिलेक्शन लेटर डाउनलोड करण्यासाठी दरवर्षी एक लिंक दिली जात होती, परंतु यावर्षी तशा प्रकारची कोणतीही लिंक सीईटी सेलमार्फत देण्यात आलेली नाही. तर मग सिलेक्शन लेटर कशा प्रकारे डाउनलोड करायचं, डाउनलोड करण्यासाठी काय प्रोसेस करावी लागेल, ही माहिती थोडक्यामध्ये आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व बी एस सी नर्सिंग प्रवेश प्रक्रियेसंदर्भात येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला अशा प्रकारे लॉग इन या पेजवर यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर साइन इन या ऑप्शनमध्ये जो काही तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा आहे. हा ईमेल I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला साइन इन या ऑप्शनवर क्लिक करायचा असेल. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, कॅप रजिस्ट्रेशन. यावर क्लिक केल्यानंतर मेडिकल अँड आयुष एज्युकेशनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बी एस सी नर्सिंग हा ऑप्शन दिसेल तुम्हाला. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही पुढील पेज आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी या विद्यार्थ्याचं लॉग आउट झालेलं आहे, तर आपण परत लॉग इन करून घेऊ. परत तीच प्रोसेस आपल्याला करायची असेल. एक मिनिट. हा तर फायनली विद्यार्थ्याच्या अकाउंटमध्ये लॉग इन झालेला आहे. अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अलॉटमेंट लेटरचा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. त्यासोबतच या ठिकाणी तुमचा application number, CAP round one, त्यासोबतच तुम्हाला कोणतं कॉलेज अलाउड झालेलं आहे त्या कॉलेजची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल व या ठिकाणी जे काही अलॉटमेंट लेटर आहे त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही अलॉटमेंट लेटरचा पी डी एफ आहे तो अशा प्रकारे डाउनलोड करून घेऊ शकता.
व हा डाउनलोड केलेला पी डी एफ तुम्ही कलर झेरॉक्स मारून आपल्याजवळ ठेवू शकता, कारण at the time of admission हे जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते आपल्याला कॉलेजला द्यावे लागते. तर एकदम सिंपल प्रोसेस आहे. जे काही तुमचं अकाउंट आहे त्यामध्ये लॉग इन करूनच तुम्हाला बी एस सी नर्सिंगचं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं असेल.